नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील महिष वाडगी इथं कर्नाटक केसरी नगरभूषण आयुर्वेदाचार्य 108 मुनिश्री कुलरत्नभूषणजी गुरुवर यांची ऐतिहासिक आहारचर्या शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. त्याचबरोबर दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री पद्मावती ग्रामीण अभिवृद्धी संस्था आणि Shri Padmavati international school zero point Mahish वाडगीचे संस्थापक चेअरमन डॉक्टर आनंद चिंतामणी उपाध्ये यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कर्नाटक केसरी नगरभूषण आयुर्वेदाचार्य 108 मुनिश्री कुलरत्न भूषणजी गुरुवर यांची ऐतिहासिक आहारचर्या शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत Shri Padmavati international school zero point Mahishwadgi इथं संपन्न होत आहे. त्यांना आहार देण्यासाठी 9000 श्रावक, श्राविका, कुमार, कुमारिका उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर दुपारी 12:30 ते 2 श्री पद्मावती इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना आशीर्वचन करणार आहेत आणि त्यानंतर महिषवाडगी गावामध्ये साकारण्यात येणाऱ्या भगवान श्री 1008 चिंतामणी पार्श्वनाथ जीन मंदिर आणि भगवान श्री 1008 मुनिसुव्रतनाथ तीर्थंकर 27 फूट उंच प्रतिमा भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन श्री पद्मावती ग्रामीण अभिवृद्धी संस्था आणि श्री पद्मावती इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक चेअरमन डॉक्टर आनंद चिंतामणी उपाध्ये यांनी केलं आहे.